नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळेजण? मजेत ना? मित्रांनो, निवडणुका चालू आहेत, रणधुमाळी चालू आहे आणि काल बघितलं सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. खरं तर त्या निर्णयाचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, पण त्याचबरोबर कुठेतरी राजकारण होतंय का काय होतंय हे लगेच आपल्याला कळणार आहे. का माहिती का मित्रांनो, जे 5 वर्ष निर्णय घेतलेले गेले नाहीत ते आता धडाडीने निर्णय चालू आहेत. सरकारने निर्णय घेतलेले आहेत, पण जास्त म्हणावा असे निर्णय कमी प्रमाणातच आहेत. काही कामं रखडलेत, काही नाही, ते जाऊ द्या. आत्ता सगळ्याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्यात जे देशी गाय आहे त्यांना राज्यमाताचा दर्जा प्राप्त झाला आहे. खरं तर अर्थानं तो आधीच व्हायला पाहिजे होता, पण चला इलेक्शनच्या तोंडावर का व्हायना तो राज्य गायला राज्यमाता प्राप्त झाला दर्जा. सरकारला कळलं ती खरंच माता आहे, एक आपली भूमी आणि एक माई आणि तिसरी माता. खरंच तर राज्यमातेला आता गोशाळेंना सुद्धा अनुदान दिलं जाणार आहे आणि प्रति गायला 30 रुपये अनुदान दिलं आहे. तर त्याच्यात चारा पाणी सगळं आहे. पण त्याचबरोबर सरकारला मला एक सांगायचं आहे की ऑनलाईनचे फॉर्म भरताय तुम्ही, त्यात चांगली ठेवलेली आहे, पण त्याच्यात राजकारण करू नका, ही माझी नम्र विनंती. जिथं तिथं तुम्ही राजकारण करत असाल, पण गायांच्या बाबतीत आणि देशी गायच्या बाबतीत तर राजकारण करूच नका. का माहिती का, मागच्या वेळेपासून जर बघितलं तर जनावरं कत्तलखान्यात जात आहेत, त्यामुळे इथे तरी राजकारण करू नका. समित्या नेमून समित्या कसं काम करतायत कसं नाही हे तुम्ही नीट अभ्यास करा, नाहीतर नुसत्या समितीच्या नेमायच्या आणि गोशाळेवाल्यांना सुद्धा जे करतायत त्या गोशाळेवाल्यांना सुद्धा कंटाळा यायचा, अनुदानापायी तर डबल कत्तलखाने व्हायचं, हे असं झालं नाही पाहिजे. आणि राज्यमातेला खरंच गायीचा दर्जा सरकारने दिल्याबद्दल, म्हणजे राज्यमाता हा गायीला दर्जा दिल्याबद्दल सरकारचं मी मनापासून आभार आहे. फक्त ही योजना आणि हे निर्णय इलेक्शन पुरते मर्यादित ठेवू नका. इलेक्शन झाल्यावर सुद्धा असेच चालू राहू द्या. आणि असं जर सरकारने काम केलं तर कोणी तुम्हाला नाराज करणार नाही. फक्त हे निर्णय कसे आधीच व्हायला पाहिजे होते, पण आता का होईना निवडणुकाच्या निमित्ताने होत आहेत. चला, चांगली गोष्ट आहे. मला तर वाटतं दर 5 वर्षाला निवडणुका येण्याऐवजी जर दर 12 महिने किंवा दर 2 वर्षाला जर निवडणुका आले तर विकासावर बोलण्याची गरजच राहणार नाही. बघ ना कसे दणादण निर्णय चाललेत. मी तर सरकारचं मनापासून धन्यवाद मानतोय, कारण राज्यमाता गायीला सन्मानित केल्याबद्दल तुमचं मनापासून आभार आहे. फक्त सगळ्यांना एक सांगायचं आहे, अजून एक सरकारला सांगायचं आहे, जे जनावरं रस्त्यावर हिंडतात, गाडीला धडकतात, काय होतं, त्रास होतो त्यांना बी, प्लॅस्टिक चारा खाणे, तर त्यांना एक ज्या गोशाळा आहे त्यांना एक पत्र द्या की ती जनावरं धरून नेऊन ते गोशाळेत सोडले पाहिजेत, कारण त्यांचे हाल, ते आजारी पडले तर त्यांना बघायला सुद्धा कोणी नसतं आणि त्यामुळं त्या गायांची सुद्धा दखल घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कमेंटमध्ये काय वाटतं ते नक्की सांगा. आणि गोशाळाचा निर्णय कसा आहे, राज्यमाता हा दर्जा गायला दिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन. आणि कत्तलखानेवरती एक निर्णय केंद्र सरकारने लवकरात लवकर जाहीर करावा, ते बंद पाडले पाहिजे कत्तलखाने, किंवा ज्याचा कत्तलखाना ओपन दिसेल त्याला त्या गायीच्या जागेवर उभे केलेले दिसेल आणि त्याने ज्या गायांची जशी अवस्था केली तशी अवस्था त्याची केली जाईल. मग तुम्ही सरकारने तो जाहीर निर्णय करावा. त्यामुळं कत्तलखानासुद्धा बंद झालं पाहिजे हे मला वाटतं. कारण जर तुम्ही गायीला, देशी गायला जर राज्यमातेचा दर्जा दिलाय तर हे छुरे छुपेचे डाव बंद करायला पाहिजे. हे माझं मत नाही तर अख्ख्या maharashtraचं मत आहे. हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. एकदा त्यांनाही एक निर्णय त्याच्यावरती घ्यावा केंद्र सरकारने लवकरात लवकर. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही याचा अभ्यास करावा आणि लवकर तोडगा करावा अशी विनंती करतो. धन्यवाद.